केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी शेतकरी, महिला, कर्जदार, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांना केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पुण्यातील मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या पदाधिकारी यांनी या बजेटबद्दल समाधानी असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. नोटाबंदीनंतर अर्थमंत्री देशातील नागरिकांना काय देणार याकडे साऱ्या देशवासियांचे लक्ष लागून होते. शेतकरी, महिला, लघु मध्यम उद्योग, व्यावसायिकांनी दिलासा दिल्याने देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लागेल. पुण्यातील मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्समध्ये budget 2017चे थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी चेंबर्सचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. चेंबरचे अध्यक्ष प्रमोद चौधरी यांनी तर हे budget औद्योगिक क्षेत्रास फायदा करून देणारे आहे. शिवाय त्यांनी स्किल इंडियाला प्रोत्साहन दिल्याने कुशल कामगार औद्योगिक क्षेत्रास मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जे गोशावारा असा आहे की हे सगळ्या ठिकाणी त्यांनी थोडं थोडं हे केलेलं आहे. मराठा चेंबरच्या दृष्टीने आमचे जे मेंबरशिप आहे, मीडियम आणि स्मॉल इंडस्ट्री जे आहेत, त्यांना ज्यांचं वार्षिक उलाढाल 50 कोटीपेक्षा कमी आहे त्या लोकांना त्यांनी सरसकट त्यांचा कॉर्पोरेट टॅक्स 5% कमी केलेला आहे. माझ्या दृष्टीने ही सगळ्यात त्यातल्यात महत्त्वाची गोष्ट की जी डायरेक्टली आमच्या सगळ्या सभासदांसाठी लागू पडते. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी जे कल्पना मांडल्यात की स्किल डेव्हलपमेंट सेंटर, की चेंबरनी ऑलरेडी आपण 2 स्किल डेव्हलपमेंट सेंटर चालवले आहेत भोसरीमध्ये, की जिथं एक ITमधलं आहे आणि एक एअर कंडिशनिंगमधलं आहे, आणि आपण आणखी काही स्किल डेव्हलपमेंट सेंटरसाठी आता जागा बघतो आणि मोठं सेंटर बांधायचा आपला जो प्रयत्न चालला आहे, हा जो भाग आहे हा योग्य वेळी मराठा चेंबरनी हा निर्णय घेतला आहे असं मला वाटतं आणि त्याच्या दृष्टीने पुढची पावलं आम्हाला आता लवकर टाकायला आणखी स्फूर्ती येईल. 5 पैकी 3 ते 3.5 स्टार देईन मी त्याला.
एकंदर गोषवारा कसा आहे budget? काय काय मुख्य गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली?
मी सगळी बरीचशी डिपार्टमेंट त्यांनी हँडल केली आहेत, पण कुठतरी शेती, शेतकरी, आज लक्षात घ्या की आपली 60-70% लोकसंख्या आहे किंवा जी मतदारसंख्या आहे तीसुद्धा रुरल आणि शेती याच्या व्यतिरिक्त अवलंबून राहणारी आहे. सो त्या लोकांना कशा पद्धतीने आपल्याला पुढं आणता येईल, मेनस्ट्रीममध्ये आणता येईल, याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला असं वाटतं.
तर जेटली यांनी उल्लेख केल्याप्रमाणे हे budget ग्रामीण भागास सक्षम करण्यासाठी असून नक्कीच ग्रामीण भागाला या बजेटमधून दिलासा मिळेल असं मत चेंबर्सचे व्यवस्थापकीय संचालक अनंत सरदेशमुख यांनी व्यक्त केलं.
माननीय अर्थमंत्र्यांनी जी आजच्या अंदाजपत्रकाची सुरुवात केली त्याच्यात पहिल्यांदाच त्यांनी एक उल्लेख केला की आजचं हे जे budget आहे तो मुख्यत्वे ग्रामीण विकास, मूलभूत सुविधा विकास आणि गरिबी हटाव याच्यावर बेतलेला असा आहे. त्यांनी नंतर असंही सांगितलं की हे जे budget आहे ह्याच्यामागे एक मोठं जे कारण आहे ते म्हणजे त्यांनी सांगितलं की transform, energise and clean India. मला वाटतं ह्या बजेटने नक्कीच ट्रान्सफॉर्म आणि एनर्जाईज हे भारत नक्कीच होईल. म्हणजे मी म्हणतो की जो ग्रामीण भाग आहे त्याचा विकासाकरता हे होईल आणि हे जरुरी होतं. मुख्यत्वे करून ह्या बजेटची जे काही मुख्य जर गोष्टी पाहिल्या आपण तर याच्यात आपण पाहतो की जे संरक्षणचं budget आहे त्याच्यात वाढ झालेली आहे. मनरेगामध्ये विक्रमी अशी त्यांनी वाढ केलेली आहे. आपण जे आत्तापर्यंत एक युनिव्हर्सल बेसिक इन्कमची कल्पना कालच्या सर्वेमध्ये, इकॉनॉमिक सर्वेमध्ये आली होती, तर ते एक आणण्याच्या दृष्टीने मला वाटतं त्यांनी मनरेगासारख्या स्कीममध्ये प्रचंड प्रमाणात वाढ केलेली आहे. आणि या बजेटच्या आधी आपण जे म्हणत होतो की एक आपली ही जी GDPची वाढ आहे ती होण्याकरता इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक वाढली पाहिजे, तर ती गुंतवणूक मुख्यत्वे करून सरकारकडून होईल हे अपेक्षितच होतं.
तर IT सारख्या क्षेत्राला मोदींनी नेहमीच प्राधान्य दिलं असून सर्व व्यवहार यालाही चालना दिली असून आपला देश लवकरच टेक्नोसेवी होण्यास मदत होईल.
मी डिजिटल अर्थव्यवस्थेसंबंधी ह्या अर्थसंकल्पाबद्दल बोलीन. अपेक्षित डिजिटल अर्थव्यवस्थेच्या उभारीसाठी अनेक योजना ह्या अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या आहेत. टियर 2 टियर 3 म्हणजे छोट्या शहरांमध्ये अत्युच्च बँडविड्थ आणि अर्थव्यवस्थेला उभारी देण्यासाठी आपला जो विशेषतः ग्रामीण निमशहरी भागातील उद्योजक आणि व्यावसायिक वर्ग आहे त्यांना या अर्थव्यवस्थेत आणण्यासाठी अनेक योजना ह्या बजेटमध्ये जाहीर झालेल्या आहेत आणि अनेक युवकांना आणि विद्यार्थ्यांना ह्याच्यात उद्योजकतेच्या खूप मोठ्या संधी सापडतील. भीम आणि इतर अनेक ॲप्स हे सरकारी सेवांचं तुम्हाला भरणा करता येतील, पण अनेक भारतीय नागरिकांना स्वतः ते जमणार नाही, त्यासाठी त्यांना कुठल्या तरी व्यक्तीवर अवलंबून राहायला लागेल आणि ह्याच संधी आपल्याला उद्योजकतेसाठी आहेत. त्याचबरोबर सायबर सुरक्षा आणि आपला अर्थव्यवस्थेतील आपली माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी सुद्धा ह्या बजेटमध्ये खूप भर दिला गेलेला आहे.